Good afternoon all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे Teacher Factory या चॅनलवर. तर आगामी परीक्षा TET आहे, त्यामध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स कसे घेता येईल यावर आपण बोलणार आहे. त्याआधी तुम्हाला त्याचा विषय माहीत पाहिजे की कशा प्रकारे आपण विषय आहेत त्याचे किंवा आपण कुठले पुस्तकं वापरले पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगले मार्क्स मिळेल. जर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स पाहिजे असेल तर तुम्हाला सगळ्या विषय जे TETमध्ये आहे त्यांची ओळख असली पाहिजे किंवा तुमच्याकडे उत्तम बुक असेल तरच ते तुम्हाला उत्तम मार्क्स मिळवून देतील, म्हणजेच पैकीच्या पैकी मार्क्स देखील मिळू शकतात. ही एक्झाम जरी क्वालिफाय असली तरी आपण फक्त क्वालिफाय पुरतं जर अभ्यास केला तर 1 किंवा 2 मार्क्सने आपली राहण्याची शक्यता असते. त्यापेक्षा आपण जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवता येईल हाच विचार केला पाहिजे आणि ही एक्झाम ह्याच वेळी पास केली पाहिजे. ओके, तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की एक टीचर्स डे निमित्त एक ऑफर आहे, खूप चांगली ऑफर आहे. 5 सप्टेंबर आणि 6 सप्टेंबर फक्त 2च दिवस ही तुम्हाला ऑफर राहणार आहे. ही ऑफर तुम्हाला 3000मध्ये हा कोर्स अवेलेबल करून देत आहे. 3000 ही फी तुम्ही बघू शकता, माफक फी आहे. तर या 3000 सोबत आणखी काय मिळते आपण बघूया. जुन्या पत्रपत्रिकेचे विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असतील, टेस्ट सिरीज असेल, नोट्स असेल, हे देखील तुम्हाला यामध्ये मिळते. व्हिडिओ डाउनलोडची सुविधा आहे. डिजिटल बोर्डवर आपण लाईव्ह लेक्चरसुद्धा घेतो आणि लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड टाईम बघू शकता. ओके, चला तर आपण पेपर 1 बद्दल बोलणार आहे की पेपर 1 मध्ये पैकीच्या पैकी मार्क्स घेता कसे येईल. पहिली गोष्ट तर तुम्हाला हे सगळे विषय तुमच्या ओळखीचे आहे, कारण आता तुम्ही होणारे शिक्षक आहात तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहीतच आहेत की मराठी आहे, गणित आहे, इंग्रजी आहे, बालमानसशास्त्र आहे आणि परिसर अभ्यास आहे. ठीक आहे, आता मराठी म्हटलं म्हणजे काही पूर्णच तुम्हाला व्याकरण त्यामध्ये येणार नाही. उतारा दिला जाईल, कविता दिल्या जाईल, त्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातील. आता उतारा देण्यामागचं कारण असे आहे की ते तुम्हाला एक अनसीन पॅसेज असतो, तो तुम्हाला आकलन होतो किंवा नाही, त्यावरचे तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता किंवा नाही ह्याचा तुम्हाला तपासण्यासाठी ही क्वालिफाय एक्झाम असते. तर तुम्हाला त्यामध्ये थोडं व्याकरणही विचारलं जाते. तर व्याकरणसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं खूप चांगलं बुक आहे, हे बुक असू द्या, त्यातून तुम्ही अभ्यास केला तरी हरकत नाही किंवा आपली बॅच असली तरी फार चांगलं. ओके, तुम्हाला 30च क्वेश्चन्स येणार आहे आणि 30 मार्क्ससाठी येणार आहे. गणिताचा जर विषय पाहिला तर तुम्हाला गणितामध्ये क्वेश्चन्स मिळणार आहे पाहायला. तर गणिताचा अभ्यास फक्त वाचून होणार नाही किंवा चांगले पुस्तक असून असणार नाही, जेवढा तुम्ही सराव करणार तेवढंच तुम्हाला त्याचे चांगले मार्क्स मिळतील. ओके, तर मी तुम्हाला गणितासाठी तर पहिले सांगेल की सराव खूप महत्त्वाचा आहे किंवा आपले 2 वाजता लाईव्ह लेक्चर्स फ्री असतात, तुम्ही ते देखील बघू शकता. तुम्हाला इथे सुद्धा 30 क्वेश्चन आहे आणि 30 मार्क्स मिळणार आहे. इंग्रजीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर इंग्रजीमध्ये सुद्धा तुम्हाला पॅसेज दिला जातो, एक अनसीन पॅसेज असतो, तो रीड करून तुम्हाला क्वेश्चनचे आन्सर्स द्यावे लागतात आणि ग्रामर सुद्धा तुम्हाला यामध्ये विचारलं जाईल.
याचे देखील 30 क्वेश्चन आणि 30 मार्क्स तुम्हाला मिळणार आहे. बालमानसशास्त्र, आता बालमानसशास्त्रामध्ये तुम्हाला वयोगटचे, ज्या वयोगटाचे विद्यार्थ्यांना तुम्ही शिकवणार आहे त्यांच्यासाठी तुम्हाला असे क्वेश्चन्स दिलेले राहतील. कारण पेपर 1 तुम्हाला माहीत आहे, पहिली ते पाचवीसाठी तुम्ही शिक्षक ठरणार आहात. ठीक आहे, तर पहिली ते पाचवी लेवलचेच तुम्हाला विद्यार्थ्यांना येणाऱ्या समस्या, त्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी, कोणती तुम्ही अध्यापन पद्धती वापरणार आहे किंवा शास्त्रज्ञावर फॅक्च्युअल डाटावर क्वेश्चन विचारला जाणार आहे, तर तुम्हाला हे सुद्धा माहीत पाहिजे. बालमानसशास्त्रामध्ये इथे सुद्धा तुम्हाला 30च क्वेश्चन असणार आहे, 30 मार्क्ससाठी असणार आहे. आता परिसर अभ्यास म्हटलं म्हणजे फक्त परिसर अभ्यास एक विषय नाही आहे, यामध्ये भरपूर घटकांचा एकत्रित समावेश आहे, जसं इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यघटना आणि तुम्हाला चालू घडामोडी देखील यामध्ये तुम्हाला मिळणार आहे बघायला. तर 30 क्वेश्चन 30 मार्क्स आहे. जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला 5 विषय आहे वेगळे वेगळे, 30 क्वेश्चनच आहे, 30 मार्क्स आहे, म्हणजे एका क्वेश्चनसाठी तुम्हाला एकच मार्क मिळत आहे. म्हणजे तुम्हाला 150 काय असणार आहे, क्वेश्चन असणार आहे. नंतर तुम्हाला 150 काय आहेत, मार्क्स आहेत आणि 150 तुम्हाला मिनिट पण आहे. ओके, 150 मिनिट सुद्धा तुम्हाला दिलेले राहणार आहे. आणि तुमचं सर्वात मोठा प्लस पॉईंट म्हणजे याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, तर फक्त थोडा अभ्यासाकडे नजरअंदाज न करता तुम्ही यामध्ये सुद्धा पैकीच्या पैकी मार्क्स घेऊ शकता. हे विषय एवढे काही कठीण नाही आहे, फक्त अभ्यासाला लागा. आजपासून जर तुम्ही अभ्यास करायला सुरुवात केली तर तुम्ही नक्कीच हे चांगल्या मार्क्सने क्वालिफाय करू शकणार आहे. क्वालिफायसाठी तुम्हाला मार्क्स माहीत आहे, तुम्हाला किती मार्क्स पाहिजे आहेत, तर तुम्हाला जर माहीत नसेल तर आपला व्हिडिओ त्यावर सुद्धा आहे, आधी तुम्ही ते सुद्धा बघू शकता की क्वालिफाय करता तुम्हाला किती मार्क्स पाहिजे किंवा एज लिमिट देखील तुम्हाला सांगितली आहे. ओके, तर अशा पद्धतीने पेपर 1चा जो कोणी अभ्यास करत असणार, D.Ed झालेले व्यक्ती आहे जे हे फॉर्म भरतील, तर त्यांनी भरायचा आहे पेपर 1 फॉर्म. तुम्हाला माहिती आहे आपण फी पे करतो, फी पे केल्यानंतर परीक्षेपर्यंत जातो, तिथे सुद्धा आपला भरपूर खर्च होतो. तर हीच TET 2024 target करा आणि ह्या पहिल्याच प्रयत्नामध्ये ही पास करा. ठीक आहे, तर ह्याच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आली होती. तसंच बालमानसशास्त्राचे आपण एकत्रित बॅच घेतो, एकत्रित अभ्यास करून घेत आहे. जर कोणाला जॉईन करायचे असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. एक नंबर स्क्रोल होत आहे, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. ओके, तर व्हिडिओ जर तुम्ही कोर्स जॉईन केला तर तुम्ही ऑनलाईनच कोर्स जॉईन करणार आहे. फक्त ओ अकॅडमीचा तुम्हाला ॲप इन्स्टॉल करायचा आहे. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला काही फ्री लेक्चर्स इथे पाहायला मिळणार आहे आणि लाईव्ह लेक्चर्स खालच्या आयकॉनमध्ये पाहायला मिळणार आहे. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you watching for more.